सध्या महापालिकेच्या उद्यानांची खूप मोठी दुरावस्था झालेली आहे. चला तर मग त्याचा आढावा घेऊया. सुरुवात करूया महावीर गार्डनपासून.
जी उद्यानं आबालवृद्धांसाठी निसर्गाशी संवाद साधण्याची ठिकाण असतात ती आता तरुण तरुणींसाठी एकांतात भेटण्याची ठिकाण ठरतायत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे महावीर उद्यान. आधीच या उद्यानाची दुरावस्था झाली आहे. बसायला धड नीट बाकडी नाहीत, दिवे गायब, कारंजी बंद, त्यातच युवक युवतींच्या हुल्लडबाजीमुळं एकेकाळी ऐतिहासिक कोल्हापूरचं भूषण असणारं हे उद्यान सध्या तरी कोल्हापूरला दूषण ठरतंय. महावीर उद्यान हे शहरातल्या उच्चभ्रू वस्तीतलं उद्यान. शेजारीच जिल्हाधिकारी कार्यालय आणि उद्योग भवन. या उद्यानात प्रवेश करण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत, पण तुम्ही कोठूनही अगदी बिनधास्त प्रवेश करू शकता, कारण इथं गेट बंद असलं तरी संरक्षक भिंतीच नाहीत आणि रखवालदार नेहमीप्रमाणे आपल्या आतल्या खोलीत बसलेला असतो. मग कुठूनही या आणि कसंही या, आओ जाओ घर तुम्हारा. आपण महावीर उद्यानात तर आलोय. सुरुवातीला आपली नजर जाते ती खराब फुटपाथ, मोडलेली बाकडी आणि गुडघाभर गवताकडं. लाईटचे खांब तर दिवाविनाच उभे आहेत, तर फ्यूज बॉक्स सताड उघडा आणि जिकडं बघेल तिकडं कचरा. मग आम्ही आलो हुतात्मा स्तंभाकडं. तिथं तर आम्हाला वेगळं चित्र पाहायला मिळालं. हे कुत्रं निवांत हुतात्मा स्तंभावर झोपलं होतं. ज्या ठिकाणी प्राण्यांना बंदी त्या ठिकाणी तो कसा आला हा प्रश्न पडला. जरा पुढे आलो तर कारंजीही बंद होते. जिथं प्यायलाच पाणी नाही तिथं कारंजी बंद राहणारच. चिमुकल्यांची काही खेळणी तर बंद होतीच आणि जी होती तीही कशीबशीच. यावरून महापालिकेचं उद्यानाकडे किती लक्ष आहे हे स्पष्ट होतं.
तर आपण उद्यानांचा पूर्णतः आढावा घेतला, कशा पद्धतीनं उद्यान आहेत हे बघितलेलं आहे. कोणतंही उद्यान पूर्णतः सक्षम आहे असं नाही आहे. प्रत्येक उद्यानात काही ना काहीतरी दुरावस्था आहे. ज्या महावीर उद्यानात आपण आता सध्या फिरून बघितलेलं आहे तिथं ना रस्ते आहेत, ना लाईटची सोय आहे, ना पिण्याचं शुद्ध पाणी आहे, काही खेळणीही तुटलेली आहेत. तर याकडं महापालिका प्रशासन कधी लक्ष देणार, याकडे सर्व कोल्हापूरकरांचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह सतेज औंधकर, live Kolhapur.